या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण लासलगाव येथून. लासलगाव शहरामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यानं धुमाकूळ घालत सतरा ते अठरा जणांना चावा घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये चिमुकल्या मुलांचा समावेश असून एका तीन वर्षीय चिमुकलीच्या डोक्याला चावा घेत या कुत्र्यानं त्यांना जखमी केला आहे. पिसाळलेल्या कुत्र्याची लासलगाव दहशत निर्माण झाली असून या पिसाळलेल्या कुत्र्यासह मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे. मात्र येथील शासकीय रुग्णालयात रेबीजचे इंजेक्शन देखील उपलब्ध नसून पुढील उपचारासाठी या जखमींना नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. त्यामुळे तातडीनं या ठिकाणी रेबीजचं इंजेक्शन उपलब्ध करून द्यावे अशी मागणी देखील नागरिकांकडून होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.